श्री आशीर्वाद यांचा पंचवीसवा जन्मदिवस असल्यामुळं सर्व आमचे समाज बांधव, मित्र परिवार, भाऊ आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये आणि आता केक कापून यांनी यांचा birthday साजरा
पंचवीस.
वाढदिवस.
करतील, वाढदिवस साजरा करतील. घ्या कापा cake.
भर पावसात, भर पावसामध्ये
Happy birthday to you, happy birthday to you, wow,
happy birthday to you Ashirwad, happy birthday to you.
happy birthday to you. चला घ्या कापा.
चलो चला पाणी आलं लवकर निघा.
नाही, थोडं खाऊ घाला लागेल.
कन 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 फोटो काढा. निघला का? चला कन कन फोटो काढा.
दादीचे भविष्य काय झाले?
या फक्त तू हा कर. हा निघला नाही दादा, आता आला का फोटो? आला
चालू आहे, चालू आहे, व्हिडिओ आहे.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ व्हिडिओ फोटो निघाले आपोआप.
त्याच्यामध्ये काढता येते फोटो. नाही, त्याच्यामध्ये फोटो काढता येते व्हिडिओमध्ये. त्याच्या स्क्रीन हे काढता येते आपल्याला.
भाऊ घे ना.
अरे, व्हिडिओमध्ये आपल्याला फोटो काढता येतात नंतरला.
ओके अण्णा बोलते सबको बोलते, अण्णा बोलते सबको बोलते. वरी वरी का तोंडात का?
राईट.
ओके अण्णा.
त्या फोटोमध्ये नंतर फोटो आपल्या व्हिडिओमध्ये फोटो काढता येते आपल्याला.
बियर बोलते सबको बोलते. अरे
व्हिडिओमधून फोटोशूट घेता येते.
मारा लाख लवड्या आता बियर कुठं आहे? तू मारा लाख काय खाली गेली नाही. चला ना, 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 एक आहे तुम्ही.
झालं भाऊ.
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. त्याच्यामध्ये नंतर फोटो घेतो आपण. हो, नाही, व्हिडिओ चालू आहे, नंतर फोटो घेता येते त्याच्यामधून. ते ते फोटो जरा भारी येतात.
जाय तू जाय भाऊ, तू जाय. हे असा पाऊस चालू आहे आणि या भर पावसामध्ये birthday, भाऊचा birthday, birthday आहे भावाचा. हा.
वाव, ऑइल कुठे आहे?
केक हातातून सुटणार रे.
ए बाला.